नमस्कार. जीवन सुंदर केव्हा होईल हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढचा मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढचा मुद्दा आहे संकट, अडचणी, समस्या व दुःख याचा निकाराने व धैर्याने सामना करणे. जीवन सुंदर तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही संकट, अडचणी, समस्या या संकट या दुःख याचा निकाराने व धैर्याने सामना करसाल तेव्हा. जीवन हे संकटमय आहे, दुःखमय आहे. या जीवनामध्ये अनेक समस्या येतात, अनेक अडचणी येतात. याला न घाबरता याचा निकाराने धैर्याने सामना करावा लागतो, तेव्हा जीवन सुंदर होतं. म्हणून कोणत्याही संकटाला, कोणत्याही दुःखाला, कोणत्याही अडचणींना घाबरू नका, खचून जाऊ नका, घाबरून जाऊ नका, भयभीत होऊ नका. तर याचा निकाराने, आत्मविश्वासाने, धैर्याने सामना करा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल. स्वतःवर प्रगल्भ आत्मविश्वास ठेवा, मन घट्ट ठेवा, मनात भीती, दहशत, धास्ती ठेवू नका. तुम्हाला कोण काय करणार आहे? तुमचं जीवन आहे, तुम्हाला जगावं लागतं. तुमच्या ईश्वर पाठीशी आहे, म्हणून तुम्ही कोणालाही घाबरू नका. धीटपणाने, धैर्याने जीवन जगा. संकट येतच असतात, कारण जीवन हे संकटमयच असं आहे. जसं सुख आहे तसं दुःख आहे, जसं आनंद आहे तसं संकट आहे. म्हणून संकट येतच असतात, दुःख येतच असतात, अडचणी येतच असतात, समस्या येतच असतात. त्याचा निकाराने आपल्याला सामना करावा लागतो. आणि जो या संकटाचा, या समस्याचा, या अडचणीचा, या दुःखाचा निकाराने व धैर्याने सामना करतो त्याचंच जीवन सुंदर होतं, सुखी होतं. जो घाबरतो त्याचं जीवन नरकमय बनतं. म्हणून घाबरायचं नसतं, खचून जायचं नसतं, भयभीत व्हायचं नसतं. तर या संकटाचा, या समस्याचा निकाराने सामना करायचा असतो, तेव्हाच आपलं जीवन सुंदर होतं. काम कष्ट करा, मेहनत करा, परावलंबी राहू नका, स्वावलंबी व्हा. जिद्द चिकाटी ठेवा, इच्छा तयारी प्रगल्भ ठेवा, आत्मविश्वास ठेवा, संयम सहनशीलता ठेवा. सहनशीलता असली पाहिजे. एखादी गोष्ट सहन करण्याची क्षमता असली पाहिजे. सहनशीलता असणे आवश्यक आहे. ज्याच्याकडे सहनशीलता नाही तो जीवन जगू शकत नाही. म्हणून सहनशीलता असलीच पाहिजे.
गोडी ठेवा, मुखी गोडी ठेवा, गोडवा ठेवा, धैर्य ठेवा, शिस्त ठेवा, माणुसकी ठेवा, नम्रता विनम्रता ठेवा, ध्येय ठेवा, ध्यास ठेवा, जाणीव ठेवा, दूरदृष्टी ठेवा, योग्यता ठेवा, चांगुलपणा ठेवा, विचार चांगले ठेवा, मन सुंदर ठेवा, नियत चांगली ठेवा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून कोणतंही संकट आलं, कोणतीही समस्या आली, कोणतंही दुःख आलं तर त्यास घाबरू नका, त्याचा निकाराने सामना करा, धैर्याने सामना करा. यातच शहाणपण आहे, यातच समजदारपणा आहे. कोणतंही संकट येवो, कुठलंही संकट येवो, कशाचंही संकट येवो, त्याचा निकाराने सामना करा, धैर्याने सामना करा. ईश्वर तुमच्या पाठीशी आहे, ईश्वर तुम्हाला मदत करेल. फक्त तुम्ही हातपाय हलवा, तुम्ही काम कष्ट करा, तुम्ही संकटाचा, या दुःखाचा, अडचणीचा, समस्याचा सामना करायला तयार व्हा, सज्ज व्हा, तुम्हाला ईश्वर मदत करेल. परंतु मी परंतु जर तुम्ही येणाऱ्या संकटाला, दुःखाला, समस्याला, अडचणीला घाबरले, भयभीत झाले आणि घरातच बसले, तुमच्या मनात कायम भीती राहिली, तर ईश्वर तुम्हाला कसा मदत करेल? करणार नाही. परंतु जेव्हा तुम्ही धीटपणा ठेवून, धैर्य ठेवून, धाडस ठेवून, कर्तव्य जबाबदारीची जाणीव ठेवून, दूरदृष्टी ठेवून, आत्मविश्वास प्रगल्भ ठेवून, जिद्द चिकाटी ठेवून, इच्छा तयारी ठेवून, संयम सहनशीलता ठेवून, ध्येय ठेवून जर एखाद्या गोष्टीचा सामना करायला निघाले, आपलं संकट दूर करायला निघाले, अडचणी दूर करायला निघाले, दुःख संपवायला निघाले, तर तेव्हा ईश्वर तुम्हाला मदत करेल. तुम्ही प्रयत्न केल्याशिवाय कोणी तुम्हाला मदत करणार नाही. पण आधी तुम्हाला प्रयत्न करावे लागतात. तुमचं दुःख, तुमचं संकट, तुमची समस्या, तुमच्या अडचणी तुम्हाला दूर करावे लागतात, तुम्हालाच उठावं लागतं, तुम्हाला जागा व्हावं लागतं, तुम्हालाच आत्मविश्वास निर्माण करावा लागतो आणि तुम्हालाच पुढे यावं लागतं. तेव्हाच तुम्हाला ईश्वर मदत करेल. परंतु तुम्ही जर घाबरून, भयभीत होऊन, खचून जाऊन घरात बसले या एखाद्या कोपऱ्यात जाऊन बसले तर तुम्हाला ईश्वर मदत करणार नाही. म्हणजे जेव्हा तुम्ही उठसाल, संघर्ष करसाल, लढा देसाल, झटसाल, राबसाल, तेव्हा तुम्हाला ईश्वर मदत करेल. तेव्हाच तुम्हाला ईश्वर धावून येईल आणि तुमचं काम सोपं होऊन जाईल. म्हणून उठा, संघर्ष करा, लढा, लढा द्या, जीवन जगा. कारण जीवन हे एक संघर्षमय आहे, जीवन हे युद्ध आहे. म्हणून हे युद्ध लढावं लागतं, संघर्ष करावा लागतो, तेव्हा जीवन सुखी होतं, समाधानी होतं, सुंदर होतं, मजेशीर होतं, मजेदार होतं, सुंदर होतं. म्हणून कोणतंही संकट येवो, कोणत्याही अडचणी येवो, कोणतंही दुःख येवो या काही येवो, ते दूर करण्यासाठी सज्ज व्हा, तयार व्हा. तुमच्यात शक्ती आहे, तुमच्यात क्षमता आहे, तुम्ही करू शकता, तुम्ही लढू शकता, तुम्ही संघर्ष करू शकता, तुमच्यात सर्व काही आहे. तुम्हाला देवाने बुद्धी दिलेली आहे, ज्ञान आहे तुमच्याकडे. म्हणून या ज्ञानाचा, या बुद्धीचा, चांगल्या विचाराचा उपयोग करा आणि आपल्यावरचं संकट, समस्या, अडचणी, दुःख दूर करा. प्रयत्न करा, प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्न करत राहा, झटत राहा, संघर्ष करत राहा, यश मिळत जाईल. यश केव्हा मिळतं? जेव्हा तुम्ही संघर्ष करसाल, जेव्हा तुम्ही झटसाल, जेव्हा तुम्ही मेहनत करसाल, कष्ट करसाल, हातपाय हलिसाल, जेव्हा तुम्ही जागे होसाल, जेव्हा तुम्ही कोणत्याही संकटाला, कोणत्याही समस्येला, कोणत्याही अडचणीला लढायला तयार राहसाल, तेव्हा तुमच्यावरचं संकट दूर होईल, तुमच्याजवळ ते दूर पळून जाईल आणि तुमचं जीवन सुखी, समाधानी, आनंदी, मजेदार, मजेशीर, रंगमय होऊन जाईल. म्हणून संघर्ष करा, लढा द्या, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून मित्रांनो, कोणत्या संकटाला घाबरू नका, भयभीत होऊ नका, खचून जाऊ नका. तुम्ही जेव्हा लढा देसाल, संघर्ष करसाल, उठसाल, जागे होसाल, येणाऱ्या संकटाला, अडचणीला दूर करण्यासाठी तयार होसाल, सज्ज राहसाल, जिद्द चिकाटी ठेवसाल, इच्छा तयारी ठेवसाल, प्रगल्भ आत्मविश्वास ठेवसाल, ध्येय ठेवसाल, जाणीव ठेवसाल, ध्यास ठेवसाल, दूरदृष्टी ठेवसाल, कर्तव्य जबाबदारीचं पालन करसाल, नम्रता विनम्रता ठेवसाल, माणुसकी ठेवसाल, मुखी गोडवा ठेवसाल, गोडी ठेवसाल, विचार चांगले ठेवसाल, मन सुंदर ठेवसाल आणि कष्ट व मेहनत करसाल, तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, मजेदार होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.